नमस्कार, मी संगीता खडतरे. आम्ही पहिल्यांदा बचत गटामध्ये दोनशे रुपयाचा गट चालू केल्यानंतर
दोनशे रुपयाचा गट म्हणजे दर महिन्याला तुम्ही दोनशे रुपये.
दर महिन्याला दोनशे रुपये बचत भरायची आणि त्या महिन्यामध्ये कर्ज दोन टक्क्यांनी आम्ही गटातल्या सभासदांना देत होतो.
हं. ठीक आहे, बचत करायची पण कुठे ठेवायची? तुमच्या खिशात?
नाही नाही, ते बायकांना ज्या बाईला गरज आहे त्या बाईला कर्जाद्वारे ती बचत आम्ही.
मग? हं. आणि उरले
आणि स्वतः मी पण कपड्याचं दुकान माझं छान टाकलं होतं, त्याला पण भांडवल कमी पडायला लागलं. मग हो, घरी कपडे वि विकत होते.
घरी टाकलं होतं का? हं.
नंतर मग भांडवलाची गरज पडायला लागल्यानंतर आम्ही दहा जणींनी असा विचार केला की आपण बँकेकडून काहीतरी अर्थसहाय्य घेऊया. मग बँकेमध्ये सांगितल्यानंतर बँकेतून आम्ही पहिल्यांदा चाळीस हजार रुपये कर्ज घेतलं. त्यांनी आम्हाला तीन वर्षाची फेड दिली. खरं तर ते दीड वर्षामध्येच आम्ही फेडलं. नंतर चाळीस फिटल्यानंतर त्यांनी आम्हाला ऐंशी हजार रुपये दिले.
हं.
ऐंशी हजाराची पण फेड आम्ही दीड वर्षामध्येच केली.
शाबास.
नंतर दीड लाखाचं कर्ज घेतलं.
हं.
दीड लाखाचं कर्ज घेतल्यानंतर ते दोन वर्षामध्ये फेडलं.
हं.
नंतर तीन लाख दिले, नंतर पाच लाख दिले.
हं.
आता पाच लाख कर्ज सगळं फेडलं, सगळं फेडलं.
मग फेडलं का नाही ते पाच सगळं फेडलं.
दोनच वर्षात फेड ठेवली होती आम्ही.
मग तुम्ही मोठ्या
आणि बाई
माझं नाव रेखा गेजगे. अ, माझी ओळख म्हणजे शाळेकडून, अ, शाळेच्या आधीपासून म्हणलं तर संजूताईंबरोबर ओळख झाली. मला मूल होत नाही म्हणून सोडून दिलेलं की हिला मूल होत नाही म्हणून. तेव्हा संजूताईंनी मला आधार दिला. त्यांनी म्हणल्या कसं होत नाही बघू, तू इथे दवाखान्यात ट्रीटमेंट घे. मग तिथून ट्रीटमेंट घेतल्यानंतर सहा महिन्यातच मग व्यवस्थित मूल झालं. घरात बसू नको, बाहेर पड. कसं बाहेर पडायचं ती संजूताईंनी शिकवलं. पुढं बाहेर तर ये, तू कर, मी सांगते काय करायचं. असं करत करत मग आता मी यात्रेत वगैरे स्टॉल लावला, स्वतः लावते, आत्ता पण लावते,
अरे वाह!
आरोग्य विभागाचा काही फायदा झाला का?
घरातूनही काय मागितले तर. हो. नंतर मुलगा झाल्यानंतर परत एकच बास म्हणलं मला, नको म्हणल्यानंतर परत फॅमिली प्लॅनिंगचं ऑपरेशन करायचं होतं. तर माझ्या शरीरात काही कॉम्प्लिकेशन्स होते, त्यामुळं थोडे दिवस मला थांबायला सांगितलं डॉक्टरांनी. मग फ्रीमध्ये संजूताईंनी सांगितलं, आल्यानंतर ऑपरेशन पण फ्रीमध्ये
अरे वाह!
तेव्हा योजना होती
करून दिलं. हां,
हां, हां.
फ्री करायची.
योजनेमध्ये पहिल्यांदा मला फोन केला आणि तुझ्याबरोबर आणखी चार घेऊन ये म्हणून सांगितलं.
हां. <chuckles>
आणि मग बऱ्यापैकी ते केलं सगळं व्यवस्थित. आता मी जी काय आहे ते म्हणजे जास्त प्रे प्रेरणा म्हणलं तर संजूताईंची.
हो.
माझं नाव कमल खडतर आहे. मी मेस चालवते आणि परत करंजी, अनारसे, डबे पण असतात आणि जे काय तुमचं भाजी पोळी वगैरे असेल, नाश्ता वगैरे तेही देते.
खाली बसती.
आणि मी उत्कर्ष शाळेतून मला मी ह्या वर्षी माझं दुकान एक वर्ष बंद होतं लॉकडाऊनमुळं. उत्कर्ष शाळेतनं मी लोन घेऊन आता ते दुकानही चालू केलं आहे.
तुम्ही गेला का टॉरवरला? बरं बरं.
आणि बाकीचे परत हे स्टॉल, आता खाऊकट्टा चालू केला आहे.
हो हो, लावते.
पण मला काय म्हणायचं, घराच्या बाहेर पडायला परवानगी होती का आधी?
अगोदर नव्हती, आता माझे मिस्टर वारल्यापासून मी उत्कर्ष शाळेसारखी असल्यामुळं तिथून धीट झाली आणि घराच्या बाहेर पडली.
आणि फायदा झाला त्याचा का तोटा झाला घराच्या बाहेर?
मग भर भरपूर फायदा झाला.
हां. आता जत्रेत स्टॉल होता का?
हो, यात्रा स्टॉल होता, त्यात पण भरपूर झालं.
काय काय विकत होता तुम्ही?
मी मंचुरियन, दाबेली, पाणीपुरी.
अच्छा, खूप छान. आता मला फक्त सांग, तुला ब्लाऊज शिवता येत होते का आधीपासनं?
हां, हां. नाही, येत नव्हते.
मग कशी शिकली?
मी जुने ब्लाऊज उसवायचे, त्याच्यावरनं मापं काढली आणि ते ही करून ब्लाऊज शिकले मी ब्लाऊज. आता एकदम छान ब्लाऊज, आता एकदम छान ब्लाऊज शिवते.
कारण आता क्लासेस वगैरे निघालेत ना, पहिले क्लासेस वगैरे नव्हते.
आणि आम मी जी काल तुम्हाला मूर्ती दाखवली की हा पोलादी माणूस स्वतः स्वतःला घडवतो तसं आहे.
शिवण क्लास केला नाही, काही नाही.
म्हणजे मी जेव्हा विचारलं सांगोल्यात की तुम्ही कुणाकडे ब्लाऊज चांगले शिवून घेता, <laughs> एकमुखाने सगळ्यांनी तिचं नाव सांगितलं होतं.
भरपूर गिराईक पण आहे मला, ब्लाऊज छान बसतेत म्हणून. ह्या मॅडम मी दिले त्यांचे पण शिवून ब्लाऊज.
पण टाकलं मग पुन्हा चांगलीच रुटीन लागली परत माझी. परत दोन वर्ष बंद केलं होतं लॉकडाऊन मध्ये. आता चार महिने झालं चालू केले अजून. हाय असं माझं माझं चालू केलं आता मी.
वाहन आहे का तुझ्याकडे?
इथं आहे, रोडच्या पलीकडे आहे.
चपलांची ने आण करण्यासाठी काय करता
चपल्यांचं ने करण्यासाठी
ने आण करण्यासाठी
बाजारात?
हा चडचण, जत, पंढरपूर, सांगोला, मंगळवेढा एवढं.
डमडम घेतले.
कशात नाही आण करता डमडम.
पिकअप पिकअप मध्ये.
हं.
काय पिकअप तुझी आहे काय पिक?
हो, आता दोन पिकअप घेतले ते आता. एक नील झालं, आता एक दुसरं काढले आता.
बाप रे. <chuckles>
ती ती प- पहिली विकली, तीन चाकी होती ती विकली, आता दुसरी काढली ती आता.
आणि मुलांचं काय, मुलं कशी आहेत?
दोघं दोघं पण दोन दोघं पिकअपला जाते ते. आम्ही दोघ जण ह्याच्यात आहे म दुकानात. हे मी ह्यांच्याकडनं करून घ्यायचं काम आहे, ही मला बारका माल घालवायचं काम करतो.
मु मुलं शिकली कुठे?
काय शे उत्कर्ष शाळेला चौथी पर्यंत झालं, तिथनं इंग्लिश स्कूलला झालं.
शिक शिक्षण मुलांचं? हां.
त्याचा काही विषय नाही बघ.
बाकी मालकांना आता काय वाटतं तुझ्याबद्दल?
काय नाही, काय नाही, सगळ्यात एकदम <laughs> आनंद आहे एकदम सगळ्याचं, काय सुद्धा नाही.
काही नाही वाटत?
कारण आपण कुठल्या हेच हारच गेलो नाही कुठल्या गोष्टीला ना.
हां, बा
जे दिसल ती करतो ते हारच केलं नाही, असं झालं.
नाही वाळलंय वाळलंय वाळून काय होत नाही.
हां?
नाही.
काय होत.
वाळलंय त्याला काय होत नाही.
अभिमान वाटतो ना?
हा हो, अभिनंदन, काय अडचण नाही त्याचे.
अभिमान अभिमान वाटतो. खूप छान. आम्हालाही असं वाटतं की एक निरक्षर बाई केवढा प्रवास करून पुढे जाते. आज तीच आपल्याकडे काही लोकांना कामाला ठेवते, त्यांना रोजगार देते आणि धीटपणाने कुठेही जाऊन स्वतःचं दुकान सोडून सुद्धा इतर गावांमध्ये.
ह्यांचा आठवड्याला ह्यांचा पगार पंधरा हजार, पंधरा सोळा हजार पगार होते गड्यांचा आठवड्याला. आठवड्याला त्यांचा पगार तेवढा होता. आमचा विषय बाजूला सोडायचा.
आहे की नाही आमची ग्रामीण उद्योजिका? असे हिरे आहेत आमच्याकडे.